मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, एक मागचे 2-4 दिवस झाले सुरेश धसांवर अत्यंत सगळेच जरांगे पाटील समेत विरोधी नेते जरा जास्तच आक्रमक दिसत आहेत. त्यामागचं कारण केवळ एवढंच आहे की सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांची दवाखान्यात जाऊन भेट घेतली आणि ती भेट जवळपास काही 4.5 तास चालली अशी बातमी सुद्धा आहे. आता 4.5 तास बैठक झाली आहे, त्यात काय चर्चा झाली, त्यात काही सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांच्यासोबत सेटलमेंट करण्याचा काही नियोजन आखलंय का, अशा प्रकारचे आरोपसुद्धा त्यांच्यावर लावण्यात आले. आता ठीक आहे, विरोधी पक्षांना एक चान्स भेटला आहे, ते लोक विरोध करतात, काही बिनबुडाचे आरोप लावतात, यात काही नवीन गोष्ट नाही आहे. पण मित्रांनो, सरप्रायझिंग गोष्ट ही मला वाटली, म्हणजे जास्त आश्चर्य मला या गोष्टीचा वाटला की जरांगे पाटलांनी सुद्धा ज्या प्रकारे सुरेश धसांवर एक टीकेचा वर्षाव केला, ज्या आक्रमक भूमिका त्यांनी घेतली आहे ती बघून खरंच आश्चर्य वाटलं. कारण ज्या व्यक्तीच्या मागं इतका महिने झाले जरांगे पाटील ठामपणे उभे होते, ज्याची प्रशंसा करता करता जरांगे पाटील थांबत नव्हते आणि ज्या प्रकारे त्यांना सपोर्ट करत होते, त्यांची मराठा समाजात इमेज वाढवण्यास सुद्धा जरांगे पाटील यांनीच मदत केली आणि त्या व्यक्तीच्या विरोधात फक्त त्यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली म्हणून ज्या प्रकारे तुम्ही त्याला विश्वासघाती हा शब्द वापरला सुरेश धसांसाठी, तो ऐकून खरंच मला थोडंसं आश्चर्य वाटलं आणि थोडी शंका पण झाली की जरांगे पाटलांनी एवढी आक्रमक भूमिका सुरेश धसांविरुद्ध का घेतली असावी. कारण मित्रांनो, अशा भेटी ज्या आहेत त्या नॉर्मल आहेत. विरोधी नेते आणि सत्ताधारी पक्षातील नेते किंवा मंत्री हे एकमेकांना भेटतात आणि कितीही टोकाचे आरोप एकमेकांविरुद्ध जरी त्यांनी केले असले तरी सुद्धा अशा बैठका होतात आणि हे प्रचलित आहे. यामुळं सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली, मग काही या दोघांमध्ये सेटलमेंट झाली, अशा प्रकारच्या बातम्या उडवणं हे निरर्थक आहे आणि पूर्णपणे मूर्खपणा आहे. कारण मित्रांनो, संतोष देशमुख यांना न्याय भेटणं आणि त्याच्यासाठी आंदोलन करणं, स्वतः चर्चेमध्ये राहणं हे BJPसाठी, Devendra Fadnavis आंसाठी आणि जास्त करून सुरेश धसांसाठी जास्त फायद्याचं आहे. फक्त थोडंसं डोकं लावा, जर धनंजय मुंडे आणि सुरेश धसांमध्ये सेटलमेंट झाली तर फायदा धनंजय मुंडेंचा आहे, पण BJP, Devendra Fadnavis आणि सुरेश धसांना काय फायदा आहे? मी अनेक मागच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला समजावून सांगितलं आहे की सुरेश धसांनी पूर्णपणे या मुद्द्याचा राजकारणासाठी उपयोग करून घेतलाय आणि त्यांना ते करून घेण्यासाठीच Devendra Fadnavis आंनी तिथे पाठवलंय. बीडमध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे आणि एकूणच जे माधव पॅटर्न गोपीनाथ मुंडे यांनी बनवलं होतं त्याला तोडण्यासाठी, त्यांचं राजकारण कमी करण्यासाठी मराठा समाज एक नेत्यामागं उभं राहावा आणि त्यांच्या नेतृत्वात एक प्रकारे मराठा समाज कन्सॉलिडेट व्हावा आणि एक नवीन मराठा नेता मुंडेंच्या विरोधात उभं करावं हे Devendra Fadnavis मागचे अनेक वर्ष झाले प्रयत्न करतायत. त्यात संतोष देशमुख यांचं प्रकरण मोठं झालं आणि हळूहळू करत या हत्येला, असं बघायला गेलं तर या हत्येत जातीचा काही संबंध नाही आहे, पण हळूहळू याला जातीचा रंग देण्यात आला आणि मराठा विरुद्ध OBC अशा किंवा वंजारी अशा प्रकारचं एक चित्र या मॅटरला लागलं.
आणि ज्या प्रकारे सुरेश धसांनी हा मुद्दा उचलून धरला आणि जरांगे पाटील सुद्धा त्यांच्या मागं उभे राहिले, कुठे ना कुठे असं इमेज बिल्ड होऊ लागली की सुरेश धस हे मुंडेंना शह देण्यासाठी एक महत्त्वाचा प्यादा आहे देवेंद्र फडणवीसांसाठी. त्यामुळं त्यांची इमेज किंवा त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनीच आखला आहे. ज्या प्रकारचे व्हिडिओ आज अपलोड होत आहे तो निव्वळ मूर्खपणा आहे, त्यात काहीही थेरी नाही आहे, काहीही बिनबुडाचे आरोप ज्याला म्हणतात ना ते अशा प्रकारचे. पण मित्रांनो, एक गोष्ट आपण विचार केली पाहिजे की जरांगे पाटील यांनी एवढी आक्रमक भूमिका का घेतली असावी आणि त्यामागचं कारण काय असावं. आता जसं मी विचार करण्याचा प्रयत्न केला त्यात मला केवळ एकच कारण दिसतंय, ते हे की संतोष देशमुख या प्रकरणात ज्या प्रकारे सुरेश धसांनी आपली भूमिका निभावली आणि ज्या प्रकारे धनंजय मुंडे यांच्या विरोधात एक प्रकारे खुलून त्यांनी आरोप केले आहेत आणि त्यांची बोलण्याची स्टाईल असेल किंवा जनतेला ज्या प्रकारे त्यांनी आकर्षित केलं आहे त्यावरून जरांगे पाटील यांची पॉप्युलॅरिटी कुठे ना कुठे कमी झाली आहे आणि हे आपल्याला मान्य करावं लागेल. सुरेश धसांची इमेज आणि त्यांची पॉप्युलॅरिटी मराठा समाजात एक नेता म्हणून फार मोठी झाली आहे या मागच्या 5-6 महिन्यात जर तुम्ही बघाल, कारण त्यांनी ज्या प्रकारे पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील यांच्या विरोधात ज्या प्रकारे वक्तव्य केली आहेत आणि इव्हन पुरावे सुद्धा सादर केलेत, त्याच्यामुळं केवळ बीडमध्येच नाही तर महाराष्ट्रात त्यांची इमेज फार पॉप्युलर झाली आणि त्यांच्याद्वारे जी मराठा समाजात देवेंद्र फडणवीसांची एक छबी खराब झाली होती त्याला सुद्धा एक सुधारण्यात सुरेश धसांनी चांगली भूमिका निभावली. त्यामुळे जरांगे पाटील यांना कुठे ना कुठे एक प्रकारचं इनसिक्युरिटी असू शकते की संतोष देशमुख यांना जेव्हा न्याय भेटेल, आणि ते न्याय भेटणारच आहे कारण ते BJPच्या फायद्याचं आहे की संतोष देशमुख यांना न्याय भेटावा, त्यामुळे तो न्याय लवकरात लवकर भेटेलच, त्याला वेळ लागतोय, प्रोसेस होते, पण भेटणार हे पक्की गोष्ट. मग न्याय भेटल्यावर सुरेश धस यांना या सर्व मुद्द्याचं क्रेडिट जाऊ नये आणि सुरेश धस हे आपल्यापेक्षा मोठे नेते झाले तर मग आपलं महत्त्व कमी होईल अशा प्रकारची एक शंका असणं जरांगे पाटील यांच्या मनात स्वाभाविक आहे आणि त्यामुळेच त्यांच्या इमेजचं हनन करण्याचं प्लॅन या लोकांनी केलंय का काय अशा प्रकारची शंका माझ्या मनात येते. आणि मित्रांनो, ज्या प्रकारे राजकारण जरांगे पाटील खेळतायत ना, हे खरं तर त्यांची कुवत एवढी नाही आहे राजकारण खेळण्याची. ते एखाद्या समाजाला आपल्या मागं उभं करू शकतात, एक स्पेसिफिक लोकांना इन्फ्लुएन्स करू शकतात, पण राजकारण खेळण्याची कला जी एक लागते व्यक्तीमध्ये ती पाटलांमध्ये नाही आहे. आणि ते विधानसभेत आपण बघितलंय, विधानसभेत ज्या प्रकारे न विचार करता सर्वात अगोदर आपण विधानसभा लढणार, आपण उमेदवार उतरवणार अशा प्रकारची घोषणा केल्यानंतर जेव्हा त्यांना कळालं की आपण निवडणुका जिंकू शकत नाही आणि आपण जर आपले उमेदवार उतरवले तर याचा फायदा महायुतीला होईल, मग ते नंतर लक्षात आल्यावर त्यांनी अचानक आपले सर्व उमेदवार किंवा आपण निवडणूक लढवणार नाही किंवा तुम्हाला कोणाला मतं द्यायची आहे ती द्या अशा प्रकारची घोषणा करून टाकली. म्हणजे या छोट्याशा गोष्टीवरून आपल्याला कळतं की जरांगे पाटील हे राजकारणात त्यांना काहीही कळत नाहीये, त्याचे दूरगामी काय परिणाम होतील किंवा आपल्याला कशा प्रकारचे पाऊल उचलले पाहिजेत या प्रकारची कोणतीही कुवत जी लागते राजकारण खेळण्यासाठी ती जरांगे पाटलांकडे नाही आहे.
त्यामुळे मित्रांनो, मला अजून एक डाऊट येतो की Sharad Pawar तर याच्या मागं नाही आहेत, कारण जरांगे पाटील आणि Sharad Pawar यांच्यातले संबंध हे जुने आहेत. आपण त्या सभेमध्ये पाहिलंच आहे की साहेबांचे काय ऊर्जा आहे, हे ज्या ऊर्जेचे प्रशंसक आहेत जरांगे पाटील, त्यामुळं Sharad Pawar तर ह्याच्या मागं किंवा जे काही जरांगे पाटील आता राजकारण खेळताय, सुरेश धसांच्या एक छबीचं हनन केलं जात आहे, यामागं मार्गदर्शक म्हणून जरांगे पाटील यांच्या मागं Sharad Pawar तर उभे नाही आहेत. कारण मित्रांनो, तुम्ही जर एक ऑब्झर्व कराल तर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार या पक्षाचे जे आमदार आहेत किंवा जे नेते आहेत ना, ते जास्त Suresh Dhas यांच्या विरोधात बोलतायत. काँग्रेस असेल किंवा Uddhav Thackeray पक्ष असेल, यांच्यातले जास्त नेते या मुद्द्यावर बोलताना दिसत नाही आहेत. आणि ज्या प्रकारे जरांगे पाटील आणि Sharad Pawar यांच्या पक्षाचे नेते आक्रमक दिसत आहेत, त्यावरून कुठे ना कुठे शंका येते की हे मिळून केलेलं प्लॅन तर नाही आहे. म्हणजे हा छोटीशी घटना आहे, ह्याच्यात काही चर्चेत काय झालंय, काय मुद्दे निघालेत किंवा कुठल्या पॉईंटवर चर्चा झाली आहे, अशी कुठलीही बातमी बाहेर नाही आहे. आणि ती नसताना एक प्रकारचं एक नरेटिव्ह सेट केलं जातं आहे की Suresh Dhas यांनी धनंजय मुंडे यांच्यासोबत सेटलमेंट केली आहे किंवा काहीतरी एक बिहाइंड the scene यांच्यामध्ये काहीतरी एक डील झाली आहे, अशा प्रकारची आरोप हे या पक्षाची लोकच लावत आहेत. त्यामुळे जरांगे पाटील आणि Sharad Pawar यांच्यामध्ये काही सेटलमेंट झाली आहे का, अशा प्रकारची शंका येणं स्वाभाविक आहे आणि ती मला कुठे ना कुठे खटकते. कारण अचानकपणे शरद पवारांनी सुद्धा काल एक बातमी आली आहे की आपल्या सगळ्या नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची एक बैठक बोलवली आणि ठीक बैठकीच्या पूर्वी ज्या प्रकारे Suresh Dhas आणि या पूर्ण मुद्द्याची एक प्रकारे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय, पुन्हा काहीतरी जरांगे पाटील यांच्या माध्यमातून Sharad Pawar राजकारण खेळण्याचा तर प्लॅन करत नाहीयेत. कारण शरद पवारांची तर ही जुनी सवय आहे की आपण सत्तेत असलो की सगळ्या आंदोलकांना शांत करायचं आणि आपण सत्तेत नसलो की मग सगळ्या आंदोलकांना काही ना काही बळ देऊन त्यांना पुन्हा एकदा ताकदीनं उभं करायचं सत्ताधारींच्या विरुद्ध आणि आपलं राजकारण मग त्यांच्याद्वारे खेळायचं. ही जुनी खेळी आहे शरद पवारांची. त्यामुळे मित्रांनो, असं वाटतंय बरं का, म्हणजे जास्त सरप्राईज होऊ नका जर येणाऱ्या थोड्या दिवसांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे नेत्यांनी जर काही सुरेश धसांच्या विरोधात काही मोर्चा वगैरे काढला आणि अशा प्रकारचं प्रदर्शन करण्याचं ठरवलं तर जास्त आश्चर्य वाटून घेऊ नका. हे शायद प्लॅनमध्ये असावं आणि लवकरच तुम्हाला हे अंमलात येताना सुद्धा दिसून येऊ शकतं. असंच मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.